जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोली शहरातून. आरोग्य विभागातील N R H M कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपले हक्क मिळवण्यासाठी पुकारलेल्या बेमुदत संप चांगलाच पेटला आहे. गडचिरोली जिल्ह्यात तब्बल बाराशे अधिकारी आणि कर्मचाऱ्याच्या वर भर पावसात आंदोलन सुरू आहे. याबाबत असंघटित कामगार कर्मचारी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पेंदोरकर यांनी आमदार विजय वडेट्टीवार आणि आरोग्य उपसंचालकाकडे निवेदन देऊन तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. आता आपण कुणालजी पेंदोरकर यांच्याकडे जाऊया, याविषयी त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया.
राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत गडचिरोली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील आरोग्य कंत्राटी कर्मचारी मागील सोळा दिवसापासून आंदोलन करीत संपावर आहेत. त्यांच्या संपूर्ण मागण्या पूर्ण करून त्यांना न्याय देण्यात यावे या मागणीसाठी मी स्वतः काल माजी मंत्री, माजी विरोधी पक्षनेते आमदार विजयभाऊ वडेट्टीवार यांना भेटून त्यांना निवेदन सादर केलं आहे. तसेच आरोग्य संचालक माननीय श्री शंभरकर सर यांनासुद्धा भेटून त्यांच्या समस्या त्यांना सांगून त्यांनासुद्धा आपण निवेदन दिलं आहे. तसेच या सर्व कर्मचाऱ्यांच्या मागण्या या रास्त असून यांना शासकीय सेवेत सामावून घेण्यात यावे. तसेच त्यांना इन्शुरन्स लायबिलिटी ज्या सगळ्या शासनाच्या योजना लागू यावा. या कोरोना काळामध्ये जीवाचा पर्वा न करता इतर इतर लोकांचे जीव वाचवण्यात त्यांनी महत्त्वाचा वाटा उचलला, अशा कर्मचाऱ्यांच्या पाठीशी उभे राहून सर्व आमदार, मंत्री, खासदार यांनी त्यांना सहकार्य करावे आणि ज्या आरोग्य विभागाच्या अभियानाच्या संचालक आहेत त्यांनी त्यांचं पत्र काढून कुठलंही मनोबल खच्चीकरण करू नये आणि त्यांच्या वरिष्ठ जे अधिकारी असतील त्यांनीसुद्धा या संपात त्यांना पाठिंबा दर्शवून त्यांना मार्गदर्शन करावे आणि त्यांच्या मागण्या पूर्ण होईल यासाठी प्रयत्न करावे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.